मंडळी, भाजपनं बीडच्या विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करून त्यांच्या भगिनी pankaja munde यांना बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर बीडमध्ये महाविकास आघाडीकडून नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार या चर्चांना उधाण आलं होतं. तसं पाहिलं तर बीडमध्ये भाजपनंतर दुसरा सर्वात ताकदीचा पक्ष आहे राष्ट्रवादी. पण सध्या राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यामुळं तिथली ताकद विभागली गेली असली तरीही महाविकास आघाडीकडून शरद पवारांनीच बीडच्या जागेवर त्यांचा दावा ठाम ठेवला आहे. आणि आता त्या धर्तीवर sharad pawar यांनी भाजप आणि pankaja munde यांना हरवण्यासाठी मास्टर स्ट्रोक मारल्याच्या चर्चा आहेत. त्याचं कारण म्हणजे sharad pawar हे बीडमध्ये pankaja mundeंच्या विरोधात लढण्यासाठी शिवसंग्राम पक्षाचे मराठा नेते दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना उमेदवारी देणार असल्याच्या चर्चा आहेत. ज्योती मेटे लवकरच sharad pawar गटात प्रवेश करणार असून त्यामुळे बीडमधलं राजकीय वातावरण तंग होण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार अजितदादांचे निकटवर्तीय bajrang sonvane यांनी अजितदादा गटाचा राजीनामा दिला असून त्यांनी नुकताच sharad pawar गटात प्रवेश केलेला आहे. आता सोनावणे सुद्धा बीडच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथी होऊ शकतात आणि त्यामुळं pankaja mundeंच्यासाठी यंदाची निवडणूक खूपच अटीतटीची असणार आहे असं म्हटलं जात आहे. पण ज्योती मेटे किंवा bajrang sonvane यांना पंकजांच्या विरोधात उभं करण्यामागं sharad pawar यांची खेळी नेमकी काय? ज्योती मेटे प्लस bajrang sonvane हे प्रकरण मुंडे यांना येत्या निवडणुकीत जड जाईल का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, काल sharad pawar यांच्या मुलाखतीनंतर beed loksabha मतदारसंघ चांगला चर्चेत आला. इतक्या दिवस इथं महायुतीच्या उमेदवाराचा कुटाणा सुरू होता. प्रीतम मुंडे, dhananjay munde आणि pankaja munde यांची नावं रेसमध्ये होती. पण काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षाकडून pankaja munde यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र आता pankaja munde यांच्या समोर सक्षम उमेदवार देण्यासाठी sharad pawar मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत असं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे दिवंगत मराठा नेते विनायकराव मेटे यांच्या पत्नी आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योती मेटे या लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. पवार त्यांच्याच खांद्यावर बीड लोकसभेची जबाबदारी देणार आहेत अशीही शक्यता वर्तवली जाते. खरं तर त्यांच्या आधी अजित पवारांसोबत असलेल्या bajrang sonvane यांनी sharad पवारांची भेट घेतली होती. मात्र bajrang sonvane यांच्याऐवजी sharad पवारांकडून ज्योती मेटेंना झुकतं माप मिळण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे जातीय समीकरण. आता त्याबद्दल आपण पुढे बोलूच, पण त्याआधी आपण ज्योती मेटे यांची थोडक्यात ओळख करून घेऊ. तर ज्योती मेटे ह्या शिवसंग्राम पक्षाचे मराठा नेते विनायकराव मेटे यांच्या पत्नी आहेत. दरम्यान विनायक मेटेंच्या अपघाती निधनानंतर ज्योती मेटे या थोड्याफार प्रमाणात राजकीयदृष्ट्या सक्रिय झाल्या होत्या. त्यांचा शिवसंग्राम हा पक्ष सध्या महायुतीत आहे. दरम्यान विनायक मेटे यांच्या निधनानंतर ज्योती मेटे यांना विधान परिषदेवर घेण्यात यावं अशी मागणी शिवसंग्राम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली होती, पण ते घडलं नाही. डॉक्टर ज्योती मेटे या नाशिक इथं धर्मादाय कार्यालयात सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहेत.
अशी प्राथमिक माहिती आहे. विनायक मेटे यांच्या निधनानंतर त्या सातत्यानं कार्यकर्त्यांच्या संपर्कात असून त्यांना त्या वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत. आता त्या beed loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर ज्योती मेटे यांनी काही दिवसांपूर्वीही sharad pawar यांची भेट घेतल्याचं म्हटलं जातं. कारण महायुतीकडून त्या जागेवर ओबीसी नेत्या pankaja munde यांची वर्णी लागली, त्यामुळं महायुतीत अस्वस्थ असलेल्या ज्योती मेटे आता sharad pawar गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. त्यांच्यानंतर अजितदादा गटाचे bajrang sonvane यांनीही नुकताच ajit pawar गटाचा राजीनामा जाहीर केला असून त्यांनीही sharad pawar यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. निलेश लंके यांच्या नंतर अजितदादा गटाला हा दुसरा मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान sharad pawar गटाकडून bajrang sonvane यांना बीड लोकसभेची उमेदवारी दिल्यास pankaja munde यांची डोकेदुखी वाढणार असल्याची चर्चा सुरू आहे. कारण bajrang sonvane यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांना मिळालेलं मताधिक्य लक्षणीय होतं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर bajrang sonvane हे ajit pawar यांच्यासोबत गेले. मात्र दुसरीकडं महायुतीमध्ये बीड लोकसभेची जागा भाजपला गेल्यामुळं आता bajrang sonvane sharad pawar गटात प्रवेश करून लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याची ही चर्चा आहे. अर्थात नुकताच त्यांनी sharad pawar गटात प्रवेश केल्याची बातमी समोर आली आहे. पण हे bajrang sonvane आहेत कोण आणि त्यांची ताकद किती, तर ऐका. ajit pawar आणि dhananjay munde यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून bajrang sonvane यांच्याकडे पाहिलं जातं. येडेश्वरी शुगरच्या माध्यमातून साखर कारखानदारीमध्ये चांगलं काम करत त्यांनी आपला दांडगा जनसंपर्क तयार केला आहे. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तसंच बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलंय. असो, पण sharad pawar bajrang sonvane यांच्याऐवजी मेटे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. पण ती का, याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. बीडमध्ये मराठा आणि ओबीसी मतदारांची संख्या लक्षणीय आहे. गोपीनाथ मुंडे यांची लिगसी जपणाऱ्या pankaja munde या ओबीसी समाजाचं लार्जर स्केलवर प्रतिनिधित्व करत असल्यामुळं आणि ओबीसी ही भाजपची पारंपरिक वोट बँक असल्यानं ती गोष्ट पंकजा यांच्या पथ्यावर पडणार हे फिक्स आहे. पण आता भाजपच्या त्याच ओबीसी सेंट्रिक राजकारणातला छेद देण्यासाठी sharad pawar यांनी मराठा समाजाच्या ज्योती मेटे यांना उमेदवारी देण्याचं ठरवल्याचं म्हटलं जात आहे. म्हणजे मागच्या काही काळात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटल्यानंतर ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद राज्यभरात उफाळून आला होता. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी बीडमध्ये मागच्या काही काळात तीव्र आंदोलनं केली गेली होती. अजूनही ती सुरूच आहेत. छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातील वादानंतर मराठा समाजाचा ओबीसी नेत्यांवर रोष पाहायला मिळत होता. बीडमध्ये ही परिस्थिती फार काही वेगळी नाही. जरी pankaja munde यांनी वेळोवेळी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी भूमिका घेतली असली आणि छगन भुजबळ यांच्या सभांना हजेरी लावणं टाळलं असलं तरी ओव्हरऑल आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारनं मराठ्यांची फसवणूक केली अशी धारणा मराठा समाजाची आहे.
आणि त्यामुळं pankaja munde यांच्या विरोधात मराठा कार्ड ॲक्टिव्ह करण्यासाठी sharad pawar हे ज्योती मेटे यांना बळ पुरवणार असल्याचं बोललं जात आहे. आता ज्योती मेटे यांच्यासाठी प्लस पॉईंट म्हणजे त्यांचे पती व दिवंगत मराठा नेते विनायकराव मेटे हे कायम मराठा आरक्षणासाठी आग्रही राहिले होते. त्यांची तीच भूमिका पुढे घेऊन जाण्याचं काम ज्योती मेटे शिवसंग्राम पक्षाच्या माध्यमातून करत आहेत. तसंच विनायकराव मेटे यांच्या अकाली निधनानंतर ज्योती मेटे यांच्यासाठी बीडच्या लोकांमध्ये सिंपती पाहायला मिळते. तो सिंपती फॅक्टर वर्क झाला तर ज्योती मेटे pankaja munde यांना टफ फाईट देऊ शकतील असं बोललं जात आहे. तसंच ज्योती मेटे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यास जिल्ह्यात पक्षाला ताकद मिळणार आहे. त्यासोबतच लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणा प्रश्नावरून मराठा समाज प्रत्येक गावातून लोकसभा उमेदवारीचे 2 फॉर्म भरणार असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान त्यामुळे मतांची विभागणी झाली तर मुंडे सोनवणे यांच्या अडचणी वाढणार आहेत. पण ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी दिली तर मराठा समाज गावोगावी उमेदवारीचे फॉर्म भरणार नाही असा एक मतप्रवाह बीड जिल्ह्यात आहे. म्हणजे पवारांना त्यामुळे मराठा ध्रुवीकरण साधणं तुलनेनं अधिक सोपं जाईल. ज्योती मेटे यांच्या रूपानं बीड जिल्ह्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नवसंजीवनी मिळू शकते. तर ज्योती मेटे यांना उमेदवारी देण्यामागं शरद पवारांचा असा मास्टर स्ट्रोक आहे. अर्थात बीड जिल्हा कायम ओबीसी सेंट्रिक राजकारण करत आलाय. त्यात ज्योती मेटे या पंकजांच्या राजकीय कारकिर्दीला किती नख लावू शकतात हे पाहावं लागेल. पण अर्थात sharad pawar यांनी जर ज्योती मेटेंना संधी दिली तर मराठा समाजाला योग्य प्रतिनिधित्व देणारा पक्ष अशी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीची इमेज तयार होईल, ज्याचा फायदा त्यांना संपूर्ण मराठवाड्यात उचलता येऊ शकतो. पण आता नुकताच bajrang sonvane यांनी sharad pawar गटात पक्षप्रवेश केल्यामुळं तेच महाविकास आघाडीचे पुढचे उमेदवार असतील अशी ही चर्चा बीडमध्ये जोर धरताना दिसतेय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ज्योती मेटे फुल टाइम राजकारणात उतरतील का? उतरल्याच तर त्या चर्चेप्रमाणे sharad pawar गटात प्रवेश करतील की मग वैयक्तिकरित्या शिवसंग्राम पक्षाकडून pankaja munde यांच्या विरोधात दंड थोपटून उभ्या राहतील? sharad pawar मराठा विरुद्ध ओबीसी या रायव्हलरीचा फायदा उचलून pankaja munde यांची बीडमध्ये राजकीय कोंडी करतील का? अर्थात bajrang sonvane यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर ते येथून जिंकू शकतात का? pankaja mundeंना ही निवडणूक किती जड जाईल? कोण होईल बीडचा नवा खासदार? pankaja munde, ज्योती मेटे, bajrang sonvane की मग आणखी कोणी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.